नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. जगदंबा नवरात्र महोत्सव दरवर्षी काहीतरी काही ना काही सामाजिक संदेश देणारा ऐतिहासिक पौराणिक देखावे सादर करत असते. या पौराणिक देखावा आहे तो आपण पाहण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे.
छान वाटलं, छान केलेलं आहे.
छान केलं आहे. तर असे देखावे बघायला मिळतात का कुठे?
नाही नाही, आपल्या टेंभुर्णीमध्ये तर कुठे भेटत नाही.
एक महिला म्हणून काय वाटतं देखावा संदर्भात?
खूप छान वाटलं.
देखावा पाहण्यासाठी आलेला आहात तुकाराम वैकुंठ गमन. हा देखावा कसा वाटला आणि एक आपण इतिहासाच्या आतमध्ये गेलो असं काय काय वाटलं तुम्हाला?
हा देखावा अतिशय उत्कृष्ट आहे, सुंदर आहे आणि यामध्ये आपण पूर्वी इतिहासाच्या पाठीमागे गेलो आणि संतांची जी कामगिरी आहे, तुकाराम महाराजांनी जे कार्य केलेलं आहे, हिची दान दे गा देवा तुझा विसर न व्हावा, पुन्हा गाईला आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्तिधन संपदा देई सदा. आणि असा जो तुकाराम महाराजांनी जो अभंग सांगितला, जी शिकवण दिली, ती आत्ताच्या पिढीला, आत्ताच्या समाजाला, आत्ताच्या मुलांना अनुकरणप्रिय होईल. आणि हा देखावा तर हे सौंदर्य वाढवणारं आहेच, पण त्यातूनही मुलांना तुकाराम महाराजांची शिकवण घेता येईल.
आपण जर पाहिलं तर सगळं जगच किंवा लहान मुलांपासून सगळं मोबाईल ऑनलाईन झालेलं आहे आणि हा पौराणिक देखावा पाहण्यासाठी आबालवृद्धांना काय संदेश असणार आहे? कारण जग मोबाईल सगळं मोबाईलमध्ये झालं.
हा, जग मोबाईल झाले, परंतु हा या देखाव्याने मुलांमध्ये विठ्ठल भक्तीची, देवाची शिकवण वाढेल आणि तुकाराम महाराजांचा जो संदेश आहे तो वाढेल आणि ते ऐतिहासिक आहे, पौराणिक आहे आणि आपल्या विठ्ठल पंढरीची वारी आहे, त्याचा अनुकरणप्रिय मुलं करतील आणि मोबाईलकडे जास्त जाणार नाहीत. हा देखावा पाहण्यासाठी ही तर खूप गर्दी झाली मुलांची.
जे आहे ते पौराणिक आणि इतिहासाची साक्ष देते, कुठेतरी संतांचं काम पुढे येते. तरुण पिढीला काय संदेश असणार आहे?
प्रथमतः या जगदंबा परिवाराला खूप खूप धन्यवाद देतो आणि अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा हा देखावा संपूर्ण टेंभुर्णी आणि टेंभुर्णी परिसरातील लोकांना, देवी भक्तांना पाहायला मिळाला. खरं तर त्यांचं कार्य खूप महान आहे. 29 वर्ष या देखाव्याचं आहे. वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखाव ते सादर करतात आणि लोकांना प्रबोधनाचं काम ते अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे करतात. खूप धन्यवाद या कुटुंबासाठी. आणि संत तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन अशा प्रकारचा हा देखावा यावर्षी सादर केला या मंडळानं. खऱ्या अर्थानं संतांचं महत्त्वाचं कार्य महाराष्ट्रामध्ये खूप मोठं आहे आणि हा देखावा पाहून सर्वांना एक संतांची आठवण झाली.
तुकाराम महाराजांनी म्हणजे जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपले, असे हे तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांचा जो वैकुंठ गमन देखावा आहे ते पाहण्यासाठी मात्र टेंभुर्णीच्या 27-28 खेड्यातील लोक या ठिकाणी येत आहेत. आणि हा जो यांत्रिक हालचालीवर असणारा देखावा आणि ज्यांची संकल्पना या ठिकाणी लाभली आहे त्या शर्मिलाताई.
आपल्यासोबत आहे. तर काय सांगेल की दरवर्षी एक अण्णा आणि तुमचं जगदंबा परिवार एक नवीन काहीतरी समाजाप्रती देणं लागतं आणि ते आपण या ठिकाणी यांत्रिक हालचालच्या माध्यमातून देखावा सादर करतो.
सदरचा देखावा आमचे सासरे अनंत अण्णा बोत्रे यांच्या अनुभवातून आणि कल्पनेतून साकारलेला आहे. दरवर्षी ते काहीतरी मुलांना नवीन, जेणेकरून त्यांना काहीतरी संतांचं की महत्त्व कळावं यासाठी ते दरवर्षी नवीन असं काहीतरी संकल्पना घेऊन येतात आणि यावर्षी वैकुंठ गमन हे घेऊन आले.
तर 21व्या शतकामध्ये सगळे मोबाईल झालेले आहेत. आता मोबाईल पण तुमचा चालूमध्ये वाजतोय, तरी तरुण पिढीला किंवा इतर समाजाला मोबाईलबद्दल काय संदेश असेल की देखावा बघण्यासाठी यावं, मोबाईलचा जास्त वापर करण्याचा काय संदेश असेल?
अलीकडे मोबाईलमध्ये मोबाईल सगळ्या मुलांनाच वगैरे लागतो, पण हा देखावा जेवढे नवरात्रीमध्ये असतात तेव्हा सगळे आवर्जून म्हणतात की मला देखावा बघायला जायचं आहे. म्हणजे एक दोनदा येतातच सगळे बघायला देखावे, किंवा कधी चालू होणार आहे, किंवा काही गर्दीच्या वेळेला, आरतीच्या वेळेला गर्दी खूप पण खूप होते, देखावा बघण्यासाठी पण खूप गर्दी होते आमच्याकडे.
काय सांगताल भैया की सध्या देखावा पाहण्यासाठी आबालवृद्ध या ठिकाणी गर्दी करत आहे?
टेंभुर्णी व टेंभुर्णी परिसरातील या ठिकाणी सर्व अबालवृद्ध देखावा बघण्यासाठी येतात. आम्ही आमचं हे 30वं वर्ष आहे. आम्ही वेगवेगळे पौराणिक देखावे हालचाल या ठिकाणी आम्ही देखावे सादर करतो. यासाठी पंचक्रोशीतील भरपूर गर्दी या ठिकाणी होत आहे.
ज्यांना आपण लाडाने किंवा हक्काने अण्णा असं म्हटलं जातं, ते अण्णा आपल्यासोबत आहेत. अण्णाला पण विचारूया की अण्णा खरं तर कुठल्याही डेकोरेशन असेल, कुठल्याही गोष्टीचा नाद पाहिजे, नादाशिवाय होत नाही. कारण छत्रपती गणेश मंडळ होतं तेव्हापासून या मंडळाची स्थापना झाली आणि अण्णामध्ये प्रत्येक वेळेस काहीतरी काही नवीन टॅलेंट असतं आणि समाजाला काहीतरी एक संदेश द्यावा वाटतो, म्हणून अण्णा यांची धडपड चालू असते. अण्णा काय साधारण सांगताल की आज आपण बघितलं तर आपल्याला एक नाद आहे. तुम्ही मगाशी म्हटलं की नादाशिवाय काय होत नाही, पैसे असले तर होत नाही, पण त्यासाठी नाद लागते.
अहो, हा देखावा सादर करण्यासाठी छंद लागतो आणि 1996 पासून मी हा देखावा कॅसेटवर चालणारा देखावा आहे. कारण का 10 मिनिटं भाविकांनी बघूनच हा देखावा संपवला पाहिजे. नुसत्या धांगडधिंग्यावर, नाच गाण्यावर हा देखावा नसतो. त्याचे प्रत्येक संवाद आणि पौराणिक गोष्टी आजच्या लहान पिढीला तुकाराम महाराजाचं वैकुंठ गमन कसं झालेलं आहे त्याचं कशा तरी एक आख्यायिका आहे, प्रत्यक्ष आपण बघितलं नाही, त्याच्यामुळं आख्यायिका आहे. पौराणिक कथेत तुकाराम महाराजांनी गरुडावर वैकुंठ गमन केलंय आणि आमचा हा गरुड सुद्धा अदृश्य होतोय. तर हा देखावा 10 मिनिटाचा आहे, पण त्याला 1 महिना कष्ट लागलेला आहे.
यांची संकल्पना कोणाची होती?
संकल्पना सौ सुवर्णा अनंत बोत्रे यांनी ह्या संकल्पनेतनं देखावा सादर केलाय आणि त्याचं संवाद लेखन केलंय आमच्या सोनबाई अनुजा इंद्रजित बोत्रे यांनी.
सगळे प्रत्येक म्हणजे कसं आहे, भजन आणि गाण्याचा शेवट कोणता असावा ह्याबद्दल आमच्या सुनबाईला इतका अभ्यास आहे. त्याच्यामुळं त्या गाण्याच्या शेवटी त्यांनी अभंग जो म्हणलेला आहे त्यांच्या त्या म्हणजे प्रत्येक देखाव्याला तोडच नाही.
आमचे मार्गदर्शक अनंत अण्णा बोत्रे व त्यांच्या पत्नी सुवर्ण अनंत बोत्रे यांच्या संकल्पनेतून म्हणजे आज या जगदंबा नवरात्र महोत्सव मंडळ स्थापन झालं. 29वं वर्ष आहे ह्या मंडळाचं. आणि अण्णा मी लहानपणीपासून हे देखावं बघायला यायचो. तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन कसं झालं ही आपण TV पिक्चरच्या माध्यमातून बघतो, परंतु ज्वलंत देखावा सादर करण्याचं काम हे बोत्रे परिवार पहिल्यापासूनच करत आहे. आणि लोकांना अध्यात्माची आवड निर्माण व्हावी याच्या माध्यमातून आपली हिंदू संस्कृती जी लोप पावत चाललेली आहे ती पुढे आणण्याचं काम हे बोत्रे कुटुंब करत आहे. व्यवसायाबरोबरच अध्यात्म, आपली संस्कृती आणि आपलं एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम अनंत अण्णा बोत्रे व कुटुंब नेहमीच करत आहेत.